I S अधिकारी Puja Khedkar यांच्या आई Manorama Khedkar यांचा आता आणखी एक व्हिडिओ समोर आलाय आणि यामध्ये त्या मेट्रो अधिकारी आणि पोलिसांसोबत हुज्जत घालताना दिसतात. दोन हजार बावीस मधली ही घटना आहे. पोलीस दलातल्या एका कर्मचाऱ्यानं पुरावा म्हणून ती रेकॉर्ड केली आहे. खेडकर कुटुंबाचा पुण्यामधल्या बाणेर रस्त्यावर ओमदीप नावाचा बंगला आहे आणि या बंगल्याच्या समोर गेल्या काही काळापासून मेट्रोचं काम सुरू आहे. या कामासाठी असलेलं साहित्य मेट्रो कर्मचाऱ्यांनी खेडकर यांच्या बंगल्यासमोरच्या फुटपाथवर ठेवलेलं होतं आणि त्यावरून Manorama Khedkar यांनी मेट्रो कर्मचाऱ्यांसोबत वाद सुरू केला. मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती चतुशृंगी पोलिसांना दिल्यानंतर चतुशृंगी पोलीस ठाण्यातील कर्मचारी तिथे पोहोचले. मात्र Manorama Khedkar यांनी त्यांच्याशी देखील वाद घातला.
आलोय? तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं.
आलोय ना, आम्ही आलतो ना.
तुमचं काम नाही का आमच्याशी बोलायचं? काय प्रॉब्लेम आहे सांगा. तुमचं काम नाही का?
बडबड लावली तिथे.
हा? ते माझं काम आहे का?
अहो, तुम्हीच बडबड करताय.
ते माझं काम आहे का ते? हा?
मग आम्हाला आलोय तर तुम्ही थांबताय का बोलणं? तुम्हाला तुमचंच चाललंय तिकडे.
तुम्ही काय दा- दांडेन कुराडेन घेऊन येताय म्हणजे काय तुला सांगायचं?
तुम्ही काय नागरिक आहे का?
तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं.
ते याबाबत आपण त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊया.
तुमचं काम नाही का आमच्याशी बोलायचं?
निलेश, काय नेमकं या व्हिडिओमध्ये झालंय? मेट्रोचे अधिकारी पोलिसांबरोबर या Manorama Khedkar वाद घालताना दिसतात, काय नेमकं झालंय?
हा?
मग आम्हाला आलोय तर तुम्ही
खरं तर हा जो व्हिडिओ आहे हा दोन हजार बावीसचा आहे आणि रात्रीचा व्हिडिओ आहे. आणि जसं की पुण्यामध्ये मेट्रोची कामं बऱ्याच ठिकाणी चालू आहेत आणि जे मेट्रोचं कामाचं जे साहित्य होतं ते त्यांच्या बंगल्याच्या शेजारी असलेल्या फुटपाथवर काही दिवस ठेवण्यात आलं होतं, मात्र त्याचा त्रास त्यांना नव्हता. मात्र Manorama Khedkar आहेत ते वारंवार त्या कर्मचाऱ्यांना, मेट्रोच्या कर्मचाऱ्याला जाऊन त्रास देत होतं आणि याच दरम्यान त्यांनी हुज्जत घातली आणि पोलिसांना तिथं यावं लागलं. मात्र त्या ठिकाणी पोलिसांसोबत ही मनोरमा हे हुज्जत घालत असल्याचं आता व्हिडिओमध्ये आपल्याला समोर येत आहे. कारण बऱ्याचदा मनोरमा ह्या तिथं असलेल्या नागरिक असतील किंवा मेट्रोचे कर्मचारी असतील त्यांच्यासोबत वाद घालत असल्याचं आता मेट्रोकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्या दरम्यान मधला हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की रात्रीची वेळ आहे आणि मेट्रोचे कर्मचारी आणि पोलीस पण तिथे येतात, तर त्यांच्यासोबत हुज्जत घालत असल्याचा हा व्हिडिओ आपल्याला आता समोर आलेला पाहायला मिळतोय. एकूण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये Manorama Khedkar आहेत त्या वारंवार विक्षिप्तपणे वागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेकदा ते लोकांसोबत हुज्जत घालत असल्याचं, भांडण करत असल्याचं आता या व्हिडिओमध्ये समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या सर्व प्रकरण चतुर्शृंगी पोलीस स्टेशनचे जे पोलीस आहेत त्यांनी रेकॉर्डवर घेतलेला आहे, पुरावा म्हणून त्यांनी तो व्हिडिओ अजूनही ठेवलेला आहे, पण आता तो व्हिडिओ आता समोर आलेला आहे माध्यमांमध्ये.
हम्म ठीक ठीक निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. काळोखातला जरा व्हिडिओ असला तरी Manorama
ते माझं काम आहे का?
बडबड करताय.
खेडकर यांचा आवाज यामध्ये येतोय. दमदाटी करण्याचा प्रयत्न आहे, हुज्जत घातली जाते पोलिसांबरोबर.
मग आम्हाला आलोय तर तुम्ही तुम्हाला तुमचंच चाललंय.
सरकारी काम असताना सुद्धा त्यामध्ये अशा प्रकारे त्या दमदाटी करताना दिसतात.
कुराडेन घेऊन येताय म्हणजे काय तुला सांगायचं?
तुम्ही काय नागरिक आहे का?
तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं.
आलोय ना.
Zee चोवीस तास.